Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
2 वर्षात तेल्याने म्हणजे जवळजवळ 4-5 लाईनिंग का खराब केल्या.
खराब केल्या होत्या.
किलो माल
तेलाच्या झाडावर पण माल आलेला आहे, 10 ते 12 किलो माल.
आलेला आहे माल.
हा 300 ग्रॅम पासून तर 500 ग्रॅम पर्यंत मालाची साईज आहे.
हां, नाही बायोसृष्टीने इतकं आपल्याला साईज आणि फुगवणला भरपूर मदत केली.
हां, नमस्कार, मी रतनलाल सोनवणे, नाशिक जिल्हा प्रतिनिधी, रामा ॲग्रोटेक. आज आपण आलो आहेत मुक्काम पोस्ट टाकळी या गावामध्ये. ज्या डाळिंब बागेवर आज आपण आलो आहेत त्या शेतकऱ्यांची आपण ओळख परिचय करू. नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार. शशिकांत शांताराम मोरे, मुक्काम पोस्ट टाकळी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
आपण ह्या डाळिंब बागेवर जे रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल आत्तापर्यंत म्हणजे सुरुवातीपासून जे रामा ॲग्रोटेकचं आपण शेड्यूल सुरुवात केली आपल्या बागेवर, तर काय आपला अनुभव राहिला?
अनुभव असा आहे, आपण रूट मॅजिक, बायो समृद्धी, बायोसृष्टी, निमकरंज याच्याने आपल्याला भरपूर रिझल्ट आलेला आहे.
बायोसृष्टी. आपल्या बागेची मागच्या 2 वर्षाची परिस्थिती कशी होती?
2 वर्षात तेल्याने म्हणजे जवळजवळ 4-5 लाईनिंग का खराब केल्या होत्या.
खराब केल्या होत्या. अच्छा,
या वर्षी तेल्याच्या झाडावर आपल्या 10-10, 12-12 किलो माल
तेलाच्या झाडावर पण माल आलेला आहे, 10 ते 12 किलो माल.
आलेला आहे.
अच्छा, मग आपण आत्ता जे आपल्या मालाची जी साईज झाली, सुरुवातीला आपण सेटिंगसाठी रामा मॅजिक, स्टीम ग्रो अशा फवारण्या केल्या होत्या. त्याच्यानंतर फूल निघण्यासाठी बायोसमृद्धीचा वापर केला होता.
हां,
मग आता आपली जी बाग फुलवलेली आहे याच्यामध्ये जे रामा ॲग्रोटेकचे आपण जे उत्पादन वापरलेले आहेत त्याच्यापैकी तुम्हाला बायोसृष्टी झालं, बायोसमृद्धी झालं, कसा अनुभव आला?
हे फूल काढायला कळी गळ होत नाही, परत कॅप्सूल आपली मजबूत
हां, बरोबर.
स्ट्रॉंग निघते.
स्ट्रॉंग निघते.
आपण हा भाग म्हणजे तेल्याने हैराण झालो होतो आणि मागच्या वर्षी जवळपास बऱ्याचशा लाईनी आपल्या 3-4 लाईनी खराब झाल्या होत्या आणि त्यानंतर ह्या वर्षी आपण रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलेलं आहे. तर रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूलमध्ये आणि आधी जे तुम्ही करत होते त्याच्यामध्ये तुम्हाला काय बदल वाटला?
आम्ही आमच्या शेड्यूल करत होतो, भुरी 50% आमची जायची नाही.
अच्छा, 50% भुरी जायची नाही.
हां, 50-30% भुरी राहायची.
हां हां हां,
या वर्षी आता माल बघा, रिटर्न काही माल व्हायचं कामच.
बरं. आपल्या आता व्यापारी आपल्या बागेत येऊन फिरून गेलेले आहेत, तर कसं म्हणजे मागणी कशी केली व्यापाऱ्याने? मागणी केलेली आहे
भाव त्याने आता 122 रुपये मागितलेला आहे.
122 रुपयाने मागितलेलं आहे.
हां,
मालाची साईज किती झालेली आहे आतापर्यंत, काय अनुभव?
साईज आहे ना 500चं, मी म्हणतो जवळजवळ 500चं फळ
मिनिमम
50% निघणार.
50% माल.
हा 300 ग्रॅमपासून तर 500 ग्रॅमपर्यंत मालाची साईज आहे.
हां,
हे आपण बघू शकतात समोर.
आता 80-70चं फळच नाही आपलं, नाही आहे खूप.
नाही ना, गावामध्ये तुम्हाला काही लोक असं म्हटले होते की बघू आता कसं करून दाखवतं ते, तर त्यांना काय उत्तर देणार तुम्ही?
हां, तेच आता आपल्या जवळ रेट आता तगडा जाणार तर तेच म्हणतात काय.
हां, नाही नाही नाही, पण गावामध्ये आपल्याबरोबरचे भरपूर प्लॉट आहेत, त्याच्यामध्ये आपली आरक्ता व्हरायटी 4 महिन्यात निघणारी.
हां, भरपूर येत ना. हां
तर काही लोक तुम्हाला नाव घेऊन नाही आपण बोलायचं आहे, पण काही लोक म्हटले होते की बघू कसं करून दाखवता तुम्ही,
ते आता तुमचे नंबर मागताय.
मागतायत का?
हा,
हां
म्हणजे तुम्ही समाधानी आहात आपल्या या बागेच्या याच्यावर.
हो हो, समाधानी.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, आज आरक्ता ही जी व्हरायटी आहे या व्हरायटीमध्ये साधारणतः 50, 60, 70 रुपयांनी सुरुवात होते, 50 रुपये 70 रुपयेपर्यंत. आज मालाची क्वालिटी, वजन, साईज जी आहे 500 ग्रॅमपर्यंत झालेली आहे. आज ह्या मालाची मागणी व्यापाऱ्याने 122 रुपयांनी केलेली आहे. शेतकऱ्याची आट 141 रुपयाची होती, ते लगभग 125 ते 30 रुपयापर्यंत तो सुटणार आहे.
हां,
ही रामा ॲग्रोटेकची कमाल आहे.
नाही, बायोसृष्टीने इतकं आपल्याला साईज आणि फुगवणला भरपूर मदत केलेली.
हां, खूप मदत केली.
आजपर्यंत आमच्या जवळजवळ 15 ते 20 डबक्या झालेल्या आहे.
अच्छा, 15 ते 20 कॅन
हो हो
हो,
बायोसृष्टीच्या वापरलेल्या आहे.
हो, बायोसृष्टी बायोसमृद्धी
झालेलं आहे पूर्ण,
निमकरणचे फवारणी आपण केलेल्या आहे, तेल्यामुक्त बाग झालेला आहे आपला.
केलेलं आहे. हो, तेल्यामुक्त बाग झालेला आहे.
म्हणजे काही दिवसापूर्वी लोक म्हणत होते की हा बाग कसा सक्सेस करता, आपण बघू तुमच्या टाकळी गावामध्ये आरक्ताच्या भरपूर प्लॉट आहेत आणि आज त्या लोकांना, ते लोक आज आपल्याकडनं नंबर मागतायत की आम्हाला नंबर द्या, आम्हाला ते डॉक्टर पाहिजेत असं.
भरपूर आहेत. हां,
ही रामा ॲग्रोटेकची कमाल आहे.
तेल्या आमच्या गावामध्ये 50% तेल्याने प्लॉट फेल गेले या वर्षी आणि आमचा प्लॉट 100% आलेला आहे.
अच्छा, 100% आलेला आहे.
हो, 100% आलेला आहे.
मग काय तुम्ही बाकी आपल्या ज्या गावातील परिसरातील जे शेतकरी आहेत,
आता आता त्या झाडावर तेल्या होता. हां, हे बा, हां, आता त्याच्यावर तुम्हाला सांगतो बघा तुम्ही किती माल निघणार आहे.
हे झाड या ना इकडे या ना, दाखवा ना शेतकऱ्यांना, दाखवा ना.
अटॅक सुरुवातला अटॅक या प्लॉटवर बी अटॅक झाला होता तेल्याचा.
ह्या झाडावर होतं.
ये बा,
एक लाईन आली होती तिकडे, पण आपल्या शेड्यूलवर तो कवर झाला.
पण मग आपल्या 10 किलो माल येणार आहे याच्यावर.
बरोबर.
हां हां, पण आपण 10 पकडला बा, असं 10 किलो माल येणार आहे याच्यावर.
अच्छा, साईज बघा, ही
हे पूर्ण, हा पूर्ण ग्राउंड मागच्या वर्षी पूर्ण तेल्या होता,
तेले होता.
जवळजवळ हे असं कोपरा पूर्ण कोपरा
पूर्ण तेल्या होता.
मग आता मला सांगा, आता आपल्या टाकळी गाव परिसर आणि मालेगाव तालुका असेल, नाशिक जिल्हा असेल, यातल्या जे जे काही शेतकरी आता ही चित्रफीत पाहतील त्यांना तुम्ही काय संदेश देणार आहे?
केलं
म्हणजे काय असं
नाही. आम्हाला आता आम्ही सांगणार, आम्हाला एकदम बायो समृ रामा ॲग्रोटेकचे पूर्ण औषध आम्हाला कामात आलेले आहेत.
खूप चांगला रिपोर्ट आलेला आहे, समाधानी आहात तुम्ही?
खूप चांगला रिपोर्ट आलेला आहे, यांना समाधानी आहेत आणि सगळ्यांनी हे शेड्यूल वापरायला पाहिजे.
समाधान आहे. आणि इथून पुढं आता आहे ना, इथून पुढं रामा ॲग्रोटेक दुसरं नाही.
हां, फक्त रामा ॲग्रोटेकच करणार आहे.
हां.
तुमच्या बागेवर बी आपण रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलेलं आहे, कसा रिझल्ट कसा आलेला आहे?
हो, रामा ॲग्रोटेकच एकदम व्यवस्थित रिझल्ट आलेला आहे.
हा ना, गावात तुम्हाला पण लोक बोलले होते की
हो हो हो, मी गावातलं शेड्यूल वापरलंच नाही, पूर्ण शेड्यूल रामा ॲग्रोटेकचंच वापरलेलं आहे.
हा ना,
त्याच्यामुळं एकदम बाग व्यवस्थित आलेलं आहे.
तुम्ही काय <laughs> निरोप द्याल आपल्या परिसरच्या लोकांना? म्हणजे कसं सांगणार की बा रामा ॲग्रोटेक वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे?
हो हो, जरूर वापरायला पाहिजे.
जरूर वापरायला पाहिजे, पण जे वापरले तेच खरं सांगायचं.
हो, आणि organic असल्यामुळे ते शरीराला पण धोकेदायक नाही आणि निसर्गाच्या दृष्टीने चांगलं आहे आणि आपल्याला जे माल पाहिजे तो माल बी मिळालेला आहे.
आणि निसर्गाच्या दृष्टीने ते पण चांगलं आहे. अच्छा.
जो रेट पाहिजे तो रेट बी व्यवस्थित.
व्यवस्थित रेट बी मिळेल ना, कारण नॅचरली फळ असल्यामुळं.
हां, तुम्ही सगळे असं एकदम समाधानी आहात का रामा ॲग्रोटेकवर?
हो, समाधानी
समाधानी.
हो, समाधान,
आहे.
हां
एकदम समाधानी.
आता आपलं एक 17 महिन्याचं झाड आहे सेंद्रियाचं, बघा ना त्याच्यावर.
हां,
हां,
ना तो पण आहे आपला, दोघं प्लॉट आहेत, पण आता हा हार्वेस्टिंगला आज म्हणजे आज जवळपास फायनल होणार आहे
दोघे आहेत. आज मी म्हणतो त्याच्यात जवळजवळ 200चं फळ आजच आहे सेंद्रियामध्ये.
200 ग्रॅमपर्यंत.
हो, त्याला अजून 2 महिने टाईम आहे.
हो, 200 ग्रॅमचं फळ.
बघा शेतकरी मित्रांनो, आज म्हणजे जवळपास 4 महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
दीड महिने.
125 रुपयेपर्यंत त्यांची अपेक्षा आहे. 122नी माल मागितलेला आहे आणि ते समाधानी आहेत. रामा ॲग्रोटेकची ही कमाल आहे. रामकृष्ण हरी.